बाळा, जेव्हा तू थकशील, हतबल होशील, घाबरशील, तेव्हा माझं प्रेम तुझ्या आत्म्याला ऊर्जा देईल. माझा आशीर्वाद तुझ्या मनाला शांतता देईल. तू कधीच एकटा नव्हतास, नाहीस आणि कधीच एकटा राहणार सुद्धा नाहीस. माझं प्रेम अनंत काळ तुझ्या सोबत असणार आहे. फक्त तू विश्वास ठेव. होय बाळा, आज तुझ्या आयुष्यात खूप मोठा चमत्कार घडणार आहे. तुझ्या आयुष्यातील सर्व दुःखांची ही शेवटची रात्र, म्हणून माझ्या आवाजाकडे दुर्लक्ष करू नकोस. शांतपणे बस आणि काळजीपूर्वक ऐक. लोक तुला एकटं सोडून जातात, पण घाबरू नकोस. मी कधीच तसं करणार नाही. अगदी याच क्षणापासून तुझ्या घरातून संकटे निघून जातील आणि नव्या आनंदमय पर्वाला सुरुवात होईल. जर तुझा माझ्या शब्दावर विश्वास असेल तर हा चॅनल सबस्क्राईब कर. Swami Sewa Ani Mi या भक्तिमय चॅनल परिवारात तू सामील हो, कारण इथून तुला असेच पवित्र संदेश मिळतील. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिही आणि हा संदेश त्या भक्तांपर्यंत पोहोचव ज्याला आज माझ्या प्रेमाची आणि आधाराची गरज आहे. माझ्या बाळा, उद्या नवा दिवस उगवेल आणि तुझ्या आयुष्यात नवे ऋतू सुरू होतील. साऱ्या रात्रीच्या शांततेतून डोळ्यात साठवलेले पाणी वाहून जाईल. अखंड वाट पाहण्याला शेवट मिळेल, कारण ही तुझी दुःखाची शेवटची रात्र आहे. तू आता माझ्या कृपेच्या आशेत प्रवेश करतोयस. माझ्या बाळा, मी पाहिले तू किती वेळा एकट्याने रडला आहेस, जेव्हा इतर कोणीही नव्हतं तुझ्या अवतीभोवतीला. तुझ्या आवाजातील प्रार्थना मी ऐकली आहे, ती माझ्यापर्यंत पोहोचली आहे. तुला वाटलं मी दूर आहे, पण मी अगदी जवळ होतो. जे शत्रू तुझ्या मनाला तोडू पाहत होते त्यांना मी दूर केले. त्यामुळे तू निश्चिंत राहा. मी तुझ्या तुटलेल्या मनातून नव्या सुरुवातीची ज्योत पेटवतोय. पुढील काही काळात तुझ्या नशिबात एक जबरदस्त चमत्कार घडेल. तुझं भाग्य उजळेल, तुझी प्रगती सुरू होईल. आज मी तो प्रत्येक दरवाजा बंद करत आहे जो तुझ्या वेदना, फसवणूक, भीती आणि गमावलेल्या गोष्टींसाठी उघडा होता. आज मी प्रत्येक आवाज थांबवतोय जे तुला म्हणत होता की तू कधीच यशस्वी होणार नाहीस. उद्या सकाळी तुझे डोळे उघडतील आणि दैवी बदल तुझ्या आयुष्यात सुरू होतील. तुला आवडणाऱ्या सगळ्या साखळ्या तुटतील.
आणि तू पुढे प्रगती करशील. वर्षानुवर्षे तुझे मागे लागलेले जे शाप आहेत ते आज संपतील. आता तू माझ्या आशीर्वादाच्या छायेखाली आहेस. ज्याला मी कवच दिलं आहे त्याला कोणीही स्पर्श करू शकत नाही. जर तुला वाटत असेल की हे तुझ्या दुःखाची शेवटची रात्र आहे आणि तुझ्या विजयाची पहिली रात्रही, तर हे पवित्र शब्द शेवटपर्यंत नक्की ऐक आणि हा व्हिडिओ तुझ्या प्रिय आणि जवळच्या मित्रांपर्यंत पोहोचव. माझ्या बाळा, आजचा हा संदेश तुझ्या आयुष्यात मोठा फरक घडवू शकतो. तू खूप वेळा रडलास, काळोख्यातून तू चालत राहिलास, तेव्हा असे तुला वाटले होते की मी स्वामींची एवढी सेवा करूनही मला स्वामी कृपा का मिळत नाही. तर बघ, तो तुझ्या कर्माचा भाग होता जो तू भोगलास, पण आता तुझे सगळे भोग संपले आहेत. आता मी तुला प्रकाशाच्या शिखरावर नेणार आहे. ती वेळ आता आहे जेव्हा तू खऱ्या अर्थाने सर्व संकटातून मुक्त होणार आहेस, कारण मी आता तुझ्या प्रत्येक लढाईत तुझ्यासोबत आहे. फक्त या पवित्र संदेशाला शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐक आणि पाच जणांना शेअर कर. माझ्या बाळा, आभाळ हलवेल पण तुझ्या डोळ्यात पुन्हा अश्रू येऊ देणार नाही. रात्र सरली पण तुझ्या दुःखांचं सावट अजूनही श्वास घेत आहे. तू उठलास खरा, पण मन अजूनही जुन्या स्वप्नांच्या राखेत अडकून पडले आहे. मी जाणतो की रात्रभर तू झोपलेला नाहीस, काळजीत होतास. तुझ्या अवतीभोवती कोणीच नव्हतं. ज्या लोकांवर विश्वास ठेवला तेच तुला हरवून गेले. पण मी कधीही तुझी साथ सोडली नाही. मी तुझ्या प्रत्येक अश्रूला माझ्या मायेच्या पदरात टिपले आहे. तुझ्या न दिसणाऱ्या श्वासांमध्ये मी तुझ्या वेदना साठवून ठेवल्या आहेत. आज मी तुला एक वचन देतो, मी तुझ्या नशिबाची दिशा बदलणार आहे. जे तुला खाली खेचून गेले त्यांच्या समोर मी तुला उभं करीन. जे म्हणाले तू तुझं काहीच होऊ शकत नाही, त्यांना दाखवेन की तू माझा निवडलेला प्रिय भक्त आहेस. तुझं आयुष्य संपलेलं नाही, ते फक्त थांबलेलं होतं. माझ्या योग्य वेळेची वाट पाहत होतं आणि ती वेळ आता आली आहे. मी स्वतः उभा राहिलोय तुझ्यासाठी. जे लोक तुझ्या वेदनेवर हसले त्यांना आता माझं उत्तर मिळेल कृपेच्या वादळातून. होय बाळा, लक्षात ठेव, मी कधी उशीर करू शकतो, पण मी कधीच विसरू शकत नाही. आज तुझ्या जीवनातला अंधार मी संपवणार आहे. जिथे तू शेवट मांडला तिथून मी सुरुवात करणार आहे. तुझ्या थकलेल्या पावलांना आधार देणार आहे. तुझ्या ओलसर गालावर मायेचा स्पर्श होईल. आता मी तुझं आयुष्य नव्या रंगाने रंगवणार आहे. काटांच्या जागी फुलं उमलतील आणि तुझं नाव यशाच्या शिखरावर लिहिलं जाईल. तुझी कहाणी अनेकांच्या वेदनांवर फुंकर घालणारी ठरेल. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. जर अजूनही वाटत असेल की सर्व काही हरवले, तर डोळे मीट आणि मनापासून म्हण, हे स्वामी आई, मला तुझी गरज आहे. माझ्या पाठीशी तू कायम राहा. बाळा, मी लगेच येईल आणि तुझ्या हृदयात उतरेल आणि तुझं आयुष्य बदलून टाकील. मित्रांनो, हा विश्वास आपल्या भगवंतावरती ठेवा. आपल्या आयुष्यात कशाचीही कमी पडणार नाही. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. shreeswamisamarth. धन्यवाद.